युवक राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष मकसूद शेख यांच्यावर मुख्याध्यापिकेच्या तक्रारीवरून खंडणीचा गुन्हा दाखल. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Digras येथील एका विद्यालयाच्या मुख्याध्यापिकेच्या फिर्यादीवरून सदरच्या शाळेची माहिती वेळोवेळी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागून त्यांची तक्रार मुंबईला करतो आणि तुम्हाला जेलमध्ये टाकतो, नाहीतर मला सहकार्य करा, आठ लाख रुपये द्यावेत, त्यानंतर मी तक्रार करणार नाही, अशा प्रकारची खंडणीची मागणी करणाऱ्या युवक राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्षावर मुख्याध्यापिकेच्या तक्रारीवरून पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची घटना दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडली. मकसूद शेख, वय चाळीस, राहणार देऊरवाडा असे खंडणी मागणाऱ्या आरोपीचे नाव आहे. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार एका शाळेच्या मुख्याध्यापिका यांना आरोपी मागील एक वर्षापासून शाळेसंदर्भात वारंवार माहितीचे अधिकार टाकत असून त्याला पूर्ण माहिती देऊनही देखील त्या महिला मुख्याध्यापिकेला फोनवर त्रास देत आहे. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान आरोपी मकसूद शेख याने मुख्याध्यापिकेला वारंवार व्हॉट्सअपचा कॉल करून तुमच्या शाळेची फाईल बनवून तयार आहे, मी मुंबईला तक्रार करण्यासाठी जाणार आहे, तुम्ही व तुमच्या अध्यक्षांना भेटायला घेऊन या असे म्हटले असता मुख्याध्यापिकेने शाळेच्या महिला असलेल्या सचिव यांना आरोपीचा निरोप दिला. सचिव महिलेने त्यांना शाळेत भेटण्याची वेळ देण्याचे सांगितले. त्यावेळेस आरोपीने मुख्याध्यापिका यांना वाईट उद्देशाने बोलत बाहेर भेटायला या असे म्हटल्याची तक्रार नमूद आहे. आरोपी मकसूद शेख हा मुख्याध्यापिकेला खंडणीच्या पैशासाठी वारंवार त्रास असल्याचे व फोन करून त्यांचा उद्देश वाईट असल्याची दिग्रस पोलिसात तक्रार केल्यावरून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी आरोपी मकसूद शेख यांच्यावर भादवी कलम तीनशे आठ बी एन एस गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला आहे.